ज्यांना काही वादविवाद पेटवायचे असतील ते त्यांनी त्यांच्या पद्धतीत करावा, पण मराठ्यांना आरक्षण मिळावा ही पण आमची इच्छा आहे सगळ्यांची.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे येण्यास निघालाय. लाखो मराठा बांधव हे जरांगे यांच्या लाँग मार्चमध्ये सहभागी आहेत. आज खोपोलीच्या मार्गानं मोर्चा नवी मुंबईच्या दिशेनं रवाना होईल. मराठा आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुस्लिम बांधवही आता पुढे सरसावलेत. मोर्चातील मराठा आंदोलकांना हाळखुर्द येथील मुस्लिम समाज बांधवांकडून लिंबू सरबत देण्यात येतोय. यावेळी मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी आमची इच्छा आहे. तुम्हाला जे वाद लावायचे ते लावा, पण मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी आमची इच्छा आहे, अशी इच्छा मुस्लिम बांधवांनी व्यक्त केली आहे. तसेच एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी देखील यावेळी केली.
दादा, आज रोजी जरांगे पाटलांचा आमच्या रायगडमध्ये स्वागत झालं आहे. त्यामुळं आमच्या हालची वस्ती आणि बधाई स्वीटच्या माध्यमातून आम्ही जे येणारे लोक आहेत त्यांना लिंबू सरबतचा प्रोग्राम केला आहे. प्रत्येकाला लिंबू सरबत पाजल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, ही आमची इच्छा आहे. आणि मराठ्यांना आरक्षण मिळावा ही पण आमची इच्छा आहे सगळ्यांची. आज रोजी मुस्लिम बांधवांतर्फे जे येणारे मराठा बांधव आहेत त्यांचा लिंबू सरबत पाजून स्वागत करतोय आणि सगळ्यांनी एकत्र राहावा ही आमची इच्छा आहे. ज्यांना काही वादविवाद पेटवायचे असतील ते त्यांनी त्यांच्या पद्धतीत करावा, पण आम्ही हाल परिसरातले सगळे लोक आज येणाऱ्या लोकांचं स्वागत करतोय.
अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. Bureau report, Maharashtra news 24.